नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. कालपासनं महाराष्ट्रातले जे निकाल आले त्याच्यामुळे सर्व ठिकाणी नर्वसनेस होतं. आम्हा लोकांनाही आमचं मूड होत नव्हतं की काही व्हिडिओ करावा. स्वाभाविक होतं की ज्या ज्या लोकांनी पाच पाच दहा दहा वर्षापासून सारखी मेहनत करतायत, अनेक लोक समाजामध्ये वावरतात, जगतात आणि करोडो रुपये त्याच्यात टाकून लोकांच्या हिताचे कामं करतात आणि ऐन वेळेवरती त्यांचं बिलकुल हे होते, निराशा होते. त्यांचीच निराशा होत नाही तर जे जे लोक त्याच्यात इन्व्हॉल्व आहेत, जे जे लोक त्याच्यात सहभागी आहेत, त्यात सर्व लोकांचं स- निराशा झाल्याचं आज दिसतंय. अनेक लोक आमच्याही ज्या भागामध्ये आम्हाला असं वाटत होतं की इथे काही शक्यताच नाही आहे बीजेपीची, परंतु अशी मॅजिक फिगर त्यांनी आणली. त्याच्यासाठी जे काही व्हिडिओ आहेत ते अत्यंत बोलके आहेत. त्यांनी सर्वांनी सांगितलं की हा सर्व ईव्हीएमचा गेम आहे आणि ईव्हीएमच्या याच्यामुळे झालेला आहे आणि सर्वांना खात्री पण पटली. कारण तुम्हा सर्व लोकांना एक व्हिजिबिलिटी दिसते की जेव्हा जेव्हा राहुल गांधीची, प्रियांका गांधीची, बाळासाहेब ठाकरे यांची, उद्धव ठाकरेंची सभा असते त्यावेळेस तिथे लोक गर्दीनी काय असते आणि मोदीची, शहाची आणि यांच्या जेव्हा जेव्हा जिथे जिथे सभा झाल्या त्या सर्वच्या सर्व एकदम फुसट आणि काही कोणत्या अर्थाच्या नव्हत्या. त्याच्यामुळे लोकांना याची व्हिजिबिलिटी दिसते. जरी तुम्ही डिव्हिजन ऑफ वोट्समध्ये किती जरी असलं तरी एवढं होत नाही आणि मोदीची लाटबीट काही नाही आहे. आता झारखंडमध्ये ज्या पद्धतीचा विजय झालेला आहे जिथे, तर त्याच्यामुळे ते बॅलन्स ठेवतात. इथे ब्युरोक्रासी निश्चितच विचार करत असते की इथे बॅलन्स असले की लोक जास्त आपल्या अंगावर यायला नको. परंतु पहिल्यांदा आता काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे तिघही रस्त्यावरती येण्याच्या मूडमध्ये आहेत आणि त्यांनी बोलून सुद्धा दाखवलेले आहेत की हे फिगर्स आम्हाला मंजूर नाही आणि हे काहीतरी त्याच्यातले घपले आहेत. मला तेवढंच तुम्हाला सांगायचं आहे की राहुल गांधी किंवा काँग्रेस पक्ष एकटा हा ईव्हीएमच्या विरोधामध्ये बोलत होता, परंतु बाकीचे पक्ष मात्र गप्प बसलेले होते. आता त्यांना वाटायला लागलं की ज्यावेळेस आपली स्वतःची शेकायला येते तेव्हा मात्र असं वाटते की आता मला आम्हाला हे होतंय की आता आता त्यांना असं वाटते की नाही नाही, हा प्रश्न जर आम्ही तेव्हाच उचलला असता तर प्रॉबेबली हे दिवस आले नसते. त्याच्यामुळे निश्चितच आज सर्व लोकांना सर्व एका एका करत सर्व लोकांची अशाच पद्धतीची होईल. किंवा किंवा अडाणी जर आपल्या इंटरनेटच्या माध्यमातून आणि यांना सर्व मॉनिटर करत असेल तर निश्चितच इंटरनेटच्या माध्यमातून अनेक लोक एलन मस्क सारखे इथे आलेले आहेत जे त्यांचा प्रभाव जास्त होणार आहेत, इंटरनेटच्या क्षेत्रामध्ये जातील. किंवा याच्यामुळे पुन्हा एक संभावनीय असे की आता ज्या ज्या लोकांचा पराभव झालेला आहे ते निश्चितच अमेरिका किंवा इथे जे जे हायटेक किंवा ज्या ज्या लोक कंपन्यांनी हे सर्व सॉफ्टवेअर डिझाईन्स केलेले आहे त्याच्यामध्ये, ते निश्चितच काही ना काही तर त्याच्यातून निघेल. त्याच्यामुळे निश्चित अशी निराशा करण्याची काही गरज नाही आहे. जे लोक चुकीच्या मार्गाने येतात ते निश्चितच त्यांचा पराभव होत असतो. आज जिथे काही आज एखाद्या याची गोष्ट तुम्हाला लक्षात येईल, एखादा विद्यार्थी जर गब्बू असेल, लोक हसत असतील आणि तो जर याच्यामध्ये मेरिटमध्ये आला तर लोक काय म्हणतील, अबे काय झालं, याचं कसं काय यांनी मेरिटमध्ये आला, आणि त्याचं त्याचं ज्ञान, त्याची बुद्धी, त्याचं सर्व काही शून्य राहील. आणि याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये आर एस एसचा त्याच्यामध्ये भाग आहे, कारण सर्व बीजेपीचा पूर्ण पूर्ण ब्रेन जे आहे ते आर एस एस वरती आहे, हे सर्वच लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे आर एस एस चे लोक किती हुशार आणि किती आहेत हे सर्व लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे बंधूंनो, तुम्हा आम्हा सर्व लोकांना त्याचा विचार करायचा आहे, विश्लेषणाची गरज नाही. जे पॉलिटिकली लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, जे काँग्रेसच्या पक्षातले आहेत, शरद पवार आहे, या लोकांनी त्यांनी विचार करायला पाहिजे होता की ते काय काय होत आहे. त्यांनी ज्या पद्धतीने ईव्हीएम कडे दुर्लक्ष केलं त्याचे आज फळं भोगतायत. आणि ज्या पद्धतीने अडाणीची दोस्ती त्यांनी ठेवलेली होती शरद पवारांनी, ती मात्र आज त्यांच्या, त्यांच्याच, त्यांचाच बळी त्यांनी घेतलेला आहे. तुम्हाला एक पुन्हा सांगावंसं वाटेल की शरद पवारांनी ज्यावेळेस ॲग्रिकल्चर मिनिस्टर दोन टर्म मध्ये होते, परंतु त्यांनी सर्व आपल्या मंत्रिमंडळाच्या जेवढे जेवढे सेक्रेटरी, सचिव हे ते सर्व होते, ते सर्वच्या सर्व ब्राह्मण लोक ठेवलेले होते, एक हायर कास्ट ठेवलेले होते. आज तेच त्यांच्या उरावरती बसल्याचं आता त्यांना लक्षात येते की कुठे काय काय होऊन राहिलेलं आहे. बंधूंनो, पुन्हा एक महत्वाची गोष्ट म्हणजे मला असं वाटतंय की, अ, इथे आमचे पूर्व जे प्राईम मिनिस्टर होते त्यांनी सुद्धा याच्याकडे फारसं लक्ष दिलेलं नाही. कारण याच्यात जर त्यांनी लक्ष दिलं असतं की त्या आमच्या नाकाखाली काय काय होते, तर मला असं वाटतंय की त्या निश्चितच असं काही झालं नसतं आणि आज ती दशा आली नसती. त्याच्यामुळे काँग्रेसही त्या काळातले जे काही होते लोक, ते लोक त्याच्यामध्ये जबाबदार होते. त्याच्यामुळे उगीचच याला त्याला दोष देण्याची काही गरज नव्हती. आणि मनमोहन सिंग सारख्या विद्वान असतील हो, परंतु इथली समाज रचना, इथले लोक, इथे इथलं सोशल कल्चर तर त्यांना माहिती पाहिजे ना. तुम्ही हार्वर्डमधनं खूप काही शिकून येणार, खूप काही आपले नवीन नवीन फॉर्म्युले काढून सर्व लोकांना हे करणार, परंतु इथली जे जाती व्यवस्था आहे त्याचा अभ्यास कोणाचा होता? जेवढा अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या धर्तीवरती राहिला तेवढा कोणालाच नव्हता. त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्व लोकांना, आणि आम्ही का काँग्रेसकडे थोडंसं वळतं दिलेलं आहे, कारण आज राहुल गांधी जिकडे तिकडे संविधानाची कॉपी घेऊन फिरतो आहे, तिथला त्यांचा अध्यक्ष जो आहे तो बुद्धिस्ट आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व लोकांनी त्याच्याकडे जायचं नाही. ते आंडू पांडू कोणी कोणाच्या सोबत बीजेपीला मदत करणाऱ्या लोकांसोबत आम्ही कसं काय जाणार आहे? त्याच्यामुळे काही लोकांच्या जरी आम्हाला टीका असतील तरी आम्ही we don't care, कारण आम्हाला माहिती आहे की बीजेपीला हरवणं हा एकमेवच आमचा वि-, अध्याय होता आणि त्याच्यासाठी आम्ही कामं करत होतो. त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला त्याचं दुःख झालेलं आहे. जे काही आम्हाला जे वाटत होतं तसं काही झालेलं नाही आहे. तर चला बंधूंनो, आपण आता चर्चा संपल्याच्या नंतर दैनिक बहुजन सौरभचा आज आढावा घेऊया. आज दैनिक बहुजन सौरभ आजची, अं, दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस प्रियंका गांधींनी मोडला राहुलचा रेकॉर्ड. वायनाड पोटनिवडणुकीत त्यांना साडेचार लाखापेक्षा जास्त मतांनी त्या निवडून आल्या. त्याच्यामुळे सर्वीकडे एक आहे, जरी महाराष्ट्र गेला किंवा काही राहिलं परंतु दिल्लीत मात्र आता त्याची प्रियांकाची एंट्री ही बीजेपीला फार मोठी डोकंदुखीत राहणार आहे, कारण ती इतकी उत्कृष्ट बोलत असते, उत्कृष्ट अभ्यास आहे तिचा. त्याच्यावरती ज्या पद्धतीने ती सर्वच्या सर्व लोकांना मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही याच्या, मराठी नाही हिंदी, हिंदी आणि इंग्रजीवरती इतकं प्रभुत्व असणारा ती बाई निश्चितच तुम्हा आम्हा सर्व लोकांना मेजवानी देईल, पार्लमेंटमध्ये मेजवानी देईल, विचाराची मेजवानी, बोलण्याची मेजवानी. त्याच्यामुळे निश्चितच त्याचा फरक पार्लमेंटमध्ये होईल. हेमंत सोरेन पुन्हा विजयी झाल्याची आज अत्यंत महत्वाची बातमी. आज जे काही रांचीमध्ये झालेलं आहे त्याच्यामुळे झारखंडमध्ये आज बीजेपी पुन्हा हारल्याचं दिसतंय. डॉक्टर नितीन राऊत यांनी राखला उत्तर नागपूरचा गड, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मदत झालं आणि अनेक लोकांनी त्यांना पाडण्यासाठी वाटेल तसे प्रयत्न केले, परंतु ते काही सफल झाले नाही. किंवा त्यांची दोस्ती असेल, अनेक लोकांना माहिती आहे त्यांची दोस्ती कोणाकोणासोबत होती. बंडखोर उमेदवारांना राज्यातील जनतेने नाकारले. जे जे लोक बंडखोरी करून काँग्रेसमध्ये किंवा काँग्रेसला सोडून किंवा राष्ट्रवादीला सोडून जे बीजेपीमध्ये गेले होते त्यांना मात्र फार मोठा फटका बसलेला आहे. मध्य नागपुरात हलबांच्या मतात मतविभाजनाला भाजपचा मोठा फायदा झालेला आहे. हलबा कम्युनिटीमध्ये यावेळेस हे नव्हतं आणि त्याच्यामुळे अनेक लोकांनी बीजेपीला त्याचे हे झालेले मदत झालेली आहे. समाज माध्यमातून पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचे वारे जोरात सुरू झालेले आहे. विजयी जल्लोषात पोलिसांना धक्काबुक्की, अकोल्याची बातमी आहे. आज चला आपण दैनिक बहुजन सौरभला बल बलशाली करूया. आज राज्यात जातीय विभाजना प्रयत्न प्रयत्न कधीही घडला नव्हता, इतकी मोठ्या घटना यावेळी झालेल्या आहे. पृथ्वीराज चव्हाण सुद्धा हारलेले आहेत आणि त्यांनी बोलताना ते बोललेले आहेत. संघटन कौशल्यावर ठाकरेंची गड राखला. पश्चिम नागपुरात मतदारसंघ जो काही पश्चिम नागपुरामध्ये जे कोणी निवडून आले त्यांचा मात्र आज गड त्यांनी राखून ठेवलेला आहे. एवढं विकास ठाकरे विजयी झालेले आहेत. गडचिरोलीत एक दशकानंतर काँग्रेसला संधी पुन्हा मिळालेली आहे, ती एक चांगली बातमी आहे. आज पान दोन वरती बघूया. आजचं टायटल आहे, माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये, लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणाची. परंतु दुर्गुण शोधेल कोण? दुर्गुण ते म्हणतात, प्रत्येक दुर्गुण असणारा माणूस तोच म्हणतात. दारू पिणारा बेवडा जरी म्हणतो की मी सर्व जे करतोय माझ्यातच शक्ती आहे, मी सर्वात हुशार आहे, त्याच्यामुळे कोण कोणाला हे करणार आहे. आजच्या संपादकीय याच्यामध्ये महाराष्ट्र विधानसभा निकाल, आनंद आणि सन्नाटा अशा पद्धतीचा आमचा हा लेख. जे लोक हारल्या गेले त्यांना सन्नाटा आणि जे जिंकले तेही मात्र आता एवढे काही हे दिसत नाही, कारण लोक जिंकल्याच्या नंतर पार्लमेंटमध्ये काय कायदे बनवण्याची शक्ता आहे, शक्ती आहे का त्यांच्यात?
भारतीय मुस्लिमांचे सामाजिक न्यायालयात खाते रिकामेच राहणार का? कारण यावेळेस कुठलाही मुस्लिम माणूस निवडून आलेला नाही. दलित सक्षमीकरणाचा अधु अधुरा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वप्न आणि आजची वास्तविकता याच्यावरती एक सुंदरसा लेख विकास मेश्राम यांचा अत्यंत वाचनीय आहे. आज पुन्हा बघूया व्यवस्था बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय यांचा हा लेख. आजचा सोमवार असल्यामुळे नागेश चौधरींचा दिवस असो, सातत्यानं त्यांचं विश्लेषण आणि दैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्धावरती जेवढा गाढ अभ्यास आहे तेवढा कोणाचाच नाही आहे. त्याच्यामुळे हा त्यांचे सर्वच्या सर्व लेख तुम्ही लोक जपून ठेवायला पाहिजे. काही ठिकाणी काही जिथे जिथे पेपर मिळत नसेल त्यांनी आपापल्या अंक सांभाळून ठेवावा किंवा प्रिंट आउट घेऊन तरी ठेवावा. आज पान तीन वरती बघूया, माणसे तोडत राहिलो तर चळवळ मोठ्या कशा होतील? सर्व लोकांना जर तोडातोडीचंच राजकारण राहिलं तर संघटन कोणतंच मोठं होत नसते. आह साळुंके यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे आणि तो आज आम्ही महत्वाचा याच्यासाठी समजतो. आज तसंच एक आजचं टायटल आहे, ज्या दुःखातून सुटका पाहिजे असते त्याला लढावे लागेल आणि ज्याला लढायचे असेल त्याला अगोदरच शिकावे लागेल, कारण ज्ञानाशिवाय लढा लढला तर पराभव निश्चित होईल. तुम्हा लोकांना माहिती असलं पाहिजे की ज्या इलेक्शनमध्ये आता जे झालेलं आहे, परंतु ज्या पद्धतीने इथे ईव्हीएम हॅक आणि त्याचा अभ्यास एवढ्या वर्षात दहा वर्षात जर कोणी पॉलिटिकली पार्टीने केला नसेल, म्हणजेच याचाच अर्थ असा होतो की यांचा अभ्यास कमी कुठेतरी पडतोय किंवा ते जर करू शकता तर तुम्ही त्याच्यावरती अँटीडोट करायला पाहिजे होता. अशा पद्धतीचा ते लेख आहे. जगात प्रदूषणाच्या बाबतीत दिल्ली अव्वल, ए you I चारशे सव्वीसने दिल्लीसह देशात चिंता वाढवलेली आहे. त्याच्यावरती आज रमेश लांजेवार यांचा अत्यंत महत्वाचा लेख. बहुजन नेत्यांनी आपले विश्वासार्थ सिद्ध केल्याशिवाय समाजाची एकी अशक्यच. आता काय समाजाची, आणि रतन तायडे यांचा हा लेख, कारण इलेक्शन आले की सर्व लोकांना हे जाग येते आणि तिथे फुटतात ते पाच पन्नास लोक घेऊन आपापल्या पद्धतीने आपल्या पायावरती आपला स्वतःचा हासा करून घेत असतात. कशाला? कारण तुमच्याकडे तेवढा पैसा नाही, तेवढा धन नाही, तेवढे विचार नाही तुमच्याकडे, तेवढी संघटना नाही, तेवढे लोक नाही. आणि कोणीतरी मुंबईवरून येऊन इथे सांगतो लोकांना तुम्ही उभे व्हा आणि आपला पक्ष म्हणून तो टीका आपल्या तिकिटा वाटतो, तेही त्या तिकिटा तुम्ही ते लोक नाही, इथे काही लोक बीजेपीचेच लोक तिकिटा वाटतात. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे तुम्ही लोकांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि या लोकांना समाजाच्या बाहेर करायला पाहिजे. तरी ते समाजाच्या बाहेरच असतात. ते ज्यावेळेस इलेक्शन आलं की तेव्हाच ते उगवतात, त्याच्यामुळे ते उगवतात ते नाही उगवल्या जातात. अशा पद्धतीची बाब आहे. झेंडूची फुले आज त्याच्यावरती एक चैताली बरगटीचा एक सुंदरसा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पान चार वरती बघूया, संविधानिक मूल्याचा जागर. आज त्याच्यावरती एक सुंदर एक बातमी आहे. सव्वीस नोव्हेंबर पासून वर्षभर होणार विविध उपक्रम, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांचा हा लेख. धार्मिक ध्रुवीकरणाची भाजपची खेळी यशस्वी झालेली आहे. ज्या अर्थानं धार्मिक ध्रुवीकरण त्यांनी केलेलं आहे <coughs> त्यांची खेळी मात्र सक्सेस झालेली आहे. डॉक्टर धनराज डहाट यांच्या पुस्तकाला राज्यस्तरीय वाङ्मय पुरस्कार मिळालेला आहे, त्याची ती बातमी आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना वंचित बहुजन आघाडीने दिला हात हादरा. अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवार उभे केलेले आहे. अहो, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की त्यांची उमेदवारी हे बीजेपीच्याच गोटातनं वाटण्यात आलं, म्हणून त्याची जी जे जे डिव्हिजन ऑफ वोट होत असतील तर ते ते सर्वपणे झालेलं आहे, परंतु काही ठिकाणी नाही झालं ते. जसं आमच्या उत्तर नागपुरामध्ये नाही शक्य झालं त्यांना, कारण ते बीजेपीमध्ये बीएसपी मध्ये इतके भांडणं आणि प्रकाश आंबेडकर तर त्यावेळेस हॉस्पिटललाच होते, त्याच्यामुळे हे सर्व खेळ्या करण्याचं काम ते करत असतात. लाडक्या बहिणीच्या पदरी निवडणुकीत निवडणुकीत निराशा झालेली अशा पद्धतीच्या चंद्रपूरची बातमी आहे. आज कर्मयोगिनी अहिल्याबाई होळकर एक पात्री प्रयोगाचे सादरीकरण, नागपूर इथली बातमी आहे. दोन खासदारांच्या अंगणात महायुतीचा सुरुंग लागलेला आहे, अमरावतीची बातमी आहे. दिग्गज लेखे लोक तिथे हारल्याचं दिसतंय. विधानसभा निवडणुकीत पराभव होणे काळे पक्षात जिंकले, अमर वर्ध्याची बातमी आहे. आज पुन्हा सव्वीस व सत्तावीस नोव्हेंबरला सत्तावीसला महात्मा फुले राज्य सत्यशोधक साहित्य संमेलन इथे होणार आहे, अमरावती इथे आहे, अमरावतीची बातमी आहे. आज आम्ही लोकांनी हा जिथे आम्ही शूटिंग शूटिंग करतो आहोत किंवा व्हिडिओ करतो आहोत तो आमचा एक मोठा व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे. ज्या कोणाला छोटे मोठे गाणे, छोटे मोठे कराओके किंवा आपल्याला प्रसिद्धीच्यासाठी पाहिजे असेल तर ते आम्ही भाड्याने देत असतो. याच्यासाठी तुम्ही लोकांनी त्याचा वापर करावा, कारण घरात तेवढं नाही होत जेणेकरून तो बाहेरचा आवाज, नॉईज, अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो, परंतु त्या स्टुडिओमध्ये मात्र हे सर्व काही शक्य होत असते. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी त्याचा उपयोग करावा. झगडा, भांडण, गटबाजी, वर्चस्व सिद्ध करण्याची ही वेळ नाही, रुपेश बरा वराडे यांचं मत नाही आणि बरोबर आहे. हारल्यानंतर याला दोष द्या, त्याला दोष द्या, आपण स्वतःला दोष द्यायचं की तुमचं काय कॉन्ट्रीब्युशन होतं, याचे याचं त्याचं म्हणण्यापेक्षा सर्वांनी बघावं. आज आम्ही एवढं बोलू शकतो की दैनिक बहुजन सौरभने मात्र प्रामाणिकपणे सर्वांचा आम्ही प्रचार केला जो बाबासाहेबांच्या विचाराशी संबंधित होता. त्याच्यामुळे आमची नीती अत्यंत स्पष्ट आहे आणि आम्ही हात ठेवून काहीच करत नाही. आम्ही काही जाहिराती ज्या ज्या लोकांनी आलेल्या आहेत त्या त्या लोकांच्या दिल्या जाहिराती आहे, त्याच्याशिवाय आम्हाला पैसे मिळत नाही आणि पैसे मिळाल्यानंतर पेपर चालत नाही. ती गोष्ट जर सोडली तर आमचे पूर्ण अग्रलेख, आमचे कुठेही आम्ही संपूर्ण पूर्ण आयुष्य आम्ही आमचा पूर्ण वेळ आमचा काँग्रेस सोबत लावला. निश्चितच ते आता पराभव झाला ती गोष्ट वेगळी आहे, परंतु आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये तरी प्रामाणिक आहोत की नाही ही मात्र शोधण्याची आज गरज असते. आज एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या, तोपर्यंत जय भीम.